AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्राच्या राजकारणात 7 दशकाहून अधिक काळ योगदान देणारे तत्वनिष्ठ आणि निस्वार्थी राजकारणी बी.जे. खताळ पाटील यांच्या 106व्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यानिमित्त संगमनेरमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. गांधीवादी विचारांचा अंगीकार. बी.जे. खताळ पाटील हे गांधीवादी विचारसरणीशी एकनिष्ठ राहिले. राजकीय सत्तेचा उपयोग त्यांनी केवळ समाजहितासाठी केला. महाराष्ट्राच्या जडणघडणीत त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांच्या तत्वनिष्ठ राजकारणामुळे ते नेहमीच नावलौकिक मिळवू शकले. मंत्रिपदाच्या कालावधीत त्यांनी महसूल, कृषी, पाटबंधारे, सहकार, नियोजन, अन्न व नागरी पुरवठा, परिवहन, विधी व न्याय अशा विविध खात्यांचे यशस्वी नेतृत्व केले. सहकार आणि जलसंधारण क्षेत्रात मोठे योगदान. खताळ पाटील यांनी सहकार क्षेत्रात भरीव योगदान दिले. संगमनेर सहकारी साखर कारखान्याचे ते मुख्य प्रवर्तक होते. मात्र त्यांनी प्रसिद्धी न मिळवता संपूर्ण तालुक्याच्या विकासासाठी समर्पित भूमिका निभावली. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील अनेक महत्त्वाची धरणे त्यांच्या प्रयत्नामुळे उभारण्यात आली. कोल्हापूरचे दूधगंगा, वेदगंगा, सांगलीचे नांदोली, चांदोली, साताऱ्याचे धोम, पुण्यातील चासकमान, वर्ध्यातील अप्पर वर्धा, नांदेड जिल्ह्यातील विष्णुपुरी ही धरणे त्यांच्या दूरदृष्टीचा परिणाम आहेत. राजकारणातील नवा आदर्श. त्यांच्या कठोर शिस्तीचा अनुभव अनेक सहकाऱ्यांनी घेतला. मंत्रिपदाच्या काळात त्यांनी कोणत्याही नातेवाईकांना किंवा जवळच्या व्यक्तींना फायदा मिळू न देता प्रामाणिकपणे कारभार पाहिला. मी गावाचा नव्हे तर राज्याचा मंत्री आहे, ही त्यांची भूमिका होती. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या समतोल विकासावर त्यांनी भर दिला. सामाजिक व वैचारिक योगदान. राजकारणातून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी सामाजिक आणि वैचारिक कार्य सुरूच ठेवले. योगसाधना, विपश्यना, वाचन आणि लेखन यात त्यांनी आपला वेळ घालवला. अंतरीचे धावे, गुलामगिरी, गांधीजी असते तर लष्कराच्या विळख्यातील पाकिस्तान, माझे शिक्षक आणि वाळ्याची शाळा यासारखी 7 पुस्तके त्यांनी लिहिली. 106व्या जयंतीनिमित्त अभिवादन. बी.जे. खताळ पाटील यांच्या जयंतीनिमित्त संगमनेरमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी हजेरी लावली. उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्या विचारांचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण राज्यभरातून त्यांना अभिवादन केले जात असून त्यांच्या तत्वनिष्ठ कार्याची प्रेरणा पुढील पिढ्यांसाठी मार्गदर्शक ठरत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी.
अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.